मिरजेत कोल्हापूर रस्त्यावर आयशर टेम्पो आणि मोटरसायकल अपघातात एकाचा जागीच मृत्यू. अपघातात महिला जखमी. मिरज कोल्हापूर रस्त्यावरील घटना. मिरज कोल्हापूर रस्त्यावर राजपूत गार्डनजवळ मोटरसायकल आणि आयशर टेम्पोची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात मोटरसायकलवरील नंदकुमार तानाजी वायदंडे, वय 50, राहणार कोसारी, जत यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात त्यांची पत्नी सविता नंदकुमार वायदंडे या जखमी झाल्या आहेत. मयत नंदकुमार वायदंडे हे आपल्या पत्नी समवेत मोटरसायकलवरून कोल्हापूर येथे त्यांची मुलगी आणि जावई यांच्याकडे भेटण्यासाठी जात होते. यावेळी मिरज कोल्हापूर रस्त्यावर राजपूत गार्डनजवळ ते विरुद्ध दिशेने येत असताना समोरून येणाऱ्या MH 12 QG 1111 या आयशर टेम्पोला जोरदार धडक बसल्यामुळे त्यांचा जागेवरच मृत्यू झाला. यावेळी सदरची माहिती समजताच घटनास्थळी महात्मा गांधी चौक पोलिसांनी धाव घेत पंचनामा केला. यावेळी महादेव ॲम्ब्युलन्स सर्व्हिसचे महादेव वनखंडे यांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल केला. अपघाताची माहिती मिळताच मिरज शासकीय रुग्णालयातील 108 रुग्णवाहिकेचे डॉक्टर सचिन बुटकर आणि चिवाजी मंडले यांनी धाव घेतली होती.